कोकणातील निसर्गरम्य परिसरात वसलेलं एक अद्भुत ठिकाण धामापूर आणि इथेच आहे श्रद्धा आणि इतिहासाचं प्रतीक श्री भगवती देवी मंदिर. मालवणपासून 17 आणि कुडाळपासून 14 किलोमीटर अंतरावर असलेलं हे पवित्र स्थळ भक्तांच्या भावनेचं केंद्र आहे. 16व्या शतकात विजयनगर साम्राज्याचे देशमुख नागेश देसाई यांनी हा तलाव आणि मंदिर बांधले. इसवी सन 1530 मध्ये उभारलेलं हे देवालय आजही आपल्या वैभवात ताठ उभं आहे. हेमाडपंथी शैलीत कोरीव दगडांनी बांधलेलं हे मंदिर पुरातन कलाकुसरीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिरात विराजमान असलेली 4 फूट उंचीची भगवती देवी महिषासूर मर्दिनीचं साक्षात स्वरूप. शिव आणि शक्तीचा सुंदर मिलाप तिच्या मूर्तीमध्ये दिसतो. मंदिराला लागूनच आहे धामापूरचा चमत्कारी तलाव. कितीही पाऊस पडला तरी वाहत नाही आणि दुष्काळातही कधी आटत नाही. असं म्हणतात, लग्नाच्या आधी फुलांचे दागिने तलावात सोडले की ते सोन्याचे होत असत. पण लोभामुळे देवीचा कोप झाला आणि ही प्रथा कायमची बंद झाली. आज या तलावात बोटिंगची सोय आहे आणि भगवती देवीचं मंदिर अजूनही ग्रामस्थांचं रक्षण करते. श्रद्धेचं, निसर्गाचं आणि इतिहासाचं अद्भुत मिलन. धामापूर, जिथे देवीचं अस्तित्व, निसर्गाचं सौंदर्य आणि 475 वर्षाचा इतिहास आजही जिवंत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.